नमस्कार. स्टोरीटेल कट्ट्यावर मी संतोष देशपांडे तुमचं सर्वांचं स्वागत करतो आणि दर आठवड्याप्रमाणे आज मी आणि माझ्यासोबत आहेत प्रसाद मिरासदार.
नमस्कार.
प्रसाद, आपण दर आठवड्याला शनिवारी येऊन श्रोत्यांना या आठवड्यामध्ये काय येणार स्टोरीटेलवरती याचं इत्यंभूत माहिती देतो आणि एक त्यांच्यासाठी एक नंतर उत्तरार्धामध्ये एक पॉडकास्ट किंवा एक इंटरव्ह्यू असा आपण अरेंज करतो वेगळा, ज्याच्यातनं लेखकांशी कनेक्ट त्यांचा होतो आणि त्याच्या आधी स्टोरीटेलवरती काय येणार ह्याही गोष्टी लोकांना माहीत होतात.
हो.
मला ना नेहमी एक प्रश्न पडतो, स्टोरीटेल आता ऐकणारा फार मोठा वर्ग आहे, त्यांना एक उत्सुकता नेहमी असते की आम्ही ऐकतोय खरं, पण जगभरात काय ऐकलं जातंय किंवा आम्ही सोडून इतर लोक काय ऐकतायत. तर असं काही आपल्याकडे हे आहे का की सर्वाधिक ऐकली जाणारी पुस्तकं ही आहेत किंवा जसं रेटिंग ज्याचं म्हणू आपण, असं काही आपल्याकडे असतं का?
हां. हो.
असेल तर तू त्याविषयी काही सांगू शकशील का?
हो, हो. हो, नक्की. म्हणजे आता कसं आहे की आपण सगळ्याच पुस्तकांच्या बद्दल लोक किती ऐकतात, कोणते ऐकतात, नंतर कुठल्या प्रकारच्या पुस्तकांना मागणी आहे, त्याच्यानुसार आपण पुस्तकं घेण्याचा पण प्लॅन करतो. त्याप्रमाणे लोकांना जास्तीत जास्त म्हणजे त्या प्रकारचे वाचक असतात त्यांना आपण जास्तीत जास्त चांगली पुस्तकं देण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे या सगळ्याकडे लक्ष असतं की टॉप सगळ्यात ऐकली जाणारी कोणती पुस्तकं आहेत. आणि दर महिन्याला आपण एक साधारणतः असा आढावा घेतो की कोणती पुस्तकं या महिन्यात सगळ्यात जास्त ऐकली जात आहेत. तर अगदी आपण असं म्हटलं की गेला महिना म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये साधारणतः कुठली पुस्तकं ऐकली गेली, तर त्याच्यात एक ट्रेंड दिसतो आपल्याकडे मराठी माणसं कुठली ऐकतायत ते. आणि मला सगळ्यांना सांगायला आवडेल की जे स्टोरीटेल आवर्जून ऐकतात त्यांना एक छान फीचर आपल्या ॲपमध्ये आहे. ते म्हणजे आपण ऐकत असताना आपल्याबरोबर इतर किती जण हे पुस्तक ऐकतायत याचा आकडा पण तिथे दिसतो.
अरे वा.
म्हणजे 10 जण ऐकतायत का 15 जण ऐकतात का 2 जण ऐकतात का आपण एकटेच ऐकतो आहोत, हे आपल्याला कळतं. याचं कारण असं की मग त्या निमित्ताने फिलिंग येतं की अरे बा, आपल्याबरोबर अनेक जण ऐकतायत.
इंटरेस्टिंग आहे.
हां, आणि पुढे कदाचित त्याच्यात इंटरॅक्टिव्हिटी पण सुरू करता येईल, होईल मग पुढच्या डेव्हलपमेंटमध्ये, की आपल्याला आवडलेल्या पुस्तकांवर इतरांशी गप्पा पण मारता येऊ शकतील किंवा बोलता पण येऊ शकेल.
आहा, किती छान.
टेक्नॉलॉजी इतकी बदलती आहे की अनेक गोष्टी पॉसिबिलिटी पुढच्या काळामध्ये निर्माण होऊ शकते.
बोलती पुस्तकं तर आहेतच, पण आता पुस्तकं वाचणाऱ्यांशी बोलण्याची संधी भविष्यात मिळू शकते कदाचित.
हो.
<laughs>
हो, हो, नक्की होऊ शकतं असं. आणि तशाच प्रकारचं हे होतं की इतर काय वाचतायत किंवा कशाला ट्रेंडिंगमध्ये आहे त्याची लिस्ट पण आपल्याकडे असते. पण साधारणतः कोणती पुस्तकं इतर जण ऐकतात.
Sample complete. Ready to continue?